ला देखत नाही बसे पारी नानी. काय पाणी झालं बुजीने अरे प्री बस चटकलो असतो ना मग आता काही करत नसतं मग. हा पाऊस आहे हा. देखत नाही बायको माझी नाचे राणी मुलं नाचे राणी. देखत अयो ही पण गाडी भिजली. सगळ्या गाड्याच भिजू राहिल्या पाण्यामध्ये. काय पाणी पडू राहिलं बुळबुळू. पुरा आभाळच आहे, अंधारच अंधार. हम्म.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या रे बाबा, थोडा वेळ बोलतोय लाईव्ह मध्ये लेकीची गिटा. झाले भुरभुरा ठेम चुरू. ला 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 ला.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ला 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 ला. हा झालं सुरू. काही खरं नाही उसका. हम्म, कितनी हसीन रात है, कुछ बात कीजिए. कितनी हसीन रात है, कुछ बात कीजिए. अरे हम्म, हम्म, मुला बात कीजिए.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. ओ देवा रे देवा, देवा रे देवा, देवा देवा रे देवा तुझा. अरे आमच्याच कपाळी का नाही लावलं?
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
देवा अरे देवा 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 अरे देवा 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 रे देवा तुझं मायाळू वनवाळू गुडघ्याला हात तरी. अरे आमच्याच कपाळी का नाही लावलं? आम्ही लग्नाळू, आम्ही लग्न.
तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
देवा अरे देवा देवा हम्म.
तीन दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा, थोडा वेळ लाईव्ह आहे आपले बस. अरे देवा अरे देवा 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 अरे देवा.
थेट आ ग कॅम म कॅ न च हेक anime edits mast button.
Thank you भाऊ. आणि मेदेस एडिट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून बोलता तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
हेक anime edits pin me button.
Thank you.
सक्रिय करण्यासाठी double tap.
In me.
हेक चॅट पर्याय निर शे कॅम म कॅ र आ स थेट चार चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
Okay okay. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. थोडेच वेळ लाईव्ह येणार मी. अरे देवा अरे देवा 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 अरे देवा तुझं वनाळ वनमाळू गुडघाला बास.
चार दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे आमच्या तर कपाळी का नाही लावले आम्ही लग्नाळू.
चार मी चार आता पाहत आहेत एक लाईक.
देवा अरे देवा देवा. सणासण लाईक करा, लाईव्हला सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला.
चार चार आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट आ र क श वैभव धेंडे ही बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हॅलो वैभव दादा, कुठून बोलता तुम्ही? खूप खूप स्वागत आहे वैभव दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला बोलण्याच्या गडबडीत सगळ्यांचे कमेंट चालू होते पटापट पटापट. आपलं गाव कुठलं वैभव दादा? चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट न शे न च वैभव धेंडे मळशी बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
धन्यवाद भाऊ. माळशी माळशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श कॅ म कॅ र ग्री आ स थेट पाच सात आता पाहत आहेत तीन लाईक. थेट
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आ ग्री कॅम म कॅ श न च वैभव धेंडे ब बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो ना दादा.
शीतल मिरपगार डॅफलाईक केली बटन.
धन्यवाद ताई.
सक तीन वैभव धेंडे जीवन जाल का बटन.
हो वैभव दादा, जेवण झालं ना?
सक्रिय करण्यासाठी double tap. Smart India hi button.
नमस्कार भाऊ स्मार्ट इंडिया, खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत दादा तुम्ही? सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईव्हला लाईक करा दादा.
दोन चॅट शे कॅ म र ग आ स थेट स तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
स थेट आणि ग्री री कॅ श न च हे स्मार्ट इंडिया काय चाललंय बटन.
का नाही भाऊ?
आदित्य दोन आदित्य लहान अरे बस के आर आर ई बटन.
अरे भाऊ आदित्य भाऊ, तुम्ही तुम तुम्ही माझे मित्र आहात आणि कसं बस करावा तुमच्याशी बोला वाटतं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं कसं म्हणतात अरे बस कर भाऊ? मित्राला असं म्हणता का भाऊ? तुमची आणि माझी काय दुश्मनी बरं?
स्मार्ट हे शीतल मिरपगार दादा जीवन झाली का बटन.
हो ताई, जेवण झालं ना.
तीन चॅट नि शेअर चॅट हे स्मार्ट इंडिया कुठ राहतात बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय आदित्य भाऊ, तुम्हाला पण माझा राग येतोय? तिकडं पण म्हणायचं भाऊ बाकीच ठिकाणी जाऊन की तुम्ही पण लाईव्ह बस ब- बंद करा म्हणून. बरेच चॅनल असे लाईव्ह चालतात, तिथं जाऊन कोणी म्हणत भाऊ तुम्ही.
हे चॅट नि श कॅ म र आ स थेट स पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसं असतं भाऊ, मी कोणाला बोलत नाही उगं. बाकी ठिकाणी म्हणून पाहायचं, मग बघा कशी तिथं बोलते सणासन सणासन.
थेट आणि ग्र कॅ मायक कॅ श नि चॅट आदित्य लहान पहिले बटन. दोन आदित्य लहान तुझ्या चॅनल बँड के आर बटन.
माझं नाही, तुझं बंद करू का मी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझं बंद करू? थांब, मी गुगल कम्युनिटीला तक्रार करतो.
दोन आदित्य लहान
थांब.
बॉट आदित्य मेस मेसेज पी तक्रार कर यूट्यूब मेस निवड निवडला नाही रेडिओ बटन पोर्नोग्राफी किंवा लैंगिकरित्या सुस्प निवडला निवड निवड मे तक्रार करा रद्द तक्रार यूट्यूब टिप्पणी करणार ठीक यूट्यूब आदित्य लहान दोन विजय चव्हाण टू लाईव्ह बँड कर सुधार बटन.
आता तुला असं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझं पण गेम वाजायचा का विजय भाऊ?
आदित्य लहान हो कर लवकर बटन. दोन आदित्य लहान अर्जंट बटन.
केलं.
दोन भक्ती यादव thank Dilip दादा बटन.
ओके ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जरा आदित्य भाऊ जरा विचार करून बोल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि भावा, तुला मी असं काही बोल राहिलो नाही बरं का, नाहीतर तुझी वाट लावायला काही नाही. आता ईमेल येईल तुला.
निर चॅट होशेराव पाटील माऊली दिलीपराव रामकृष्ण हरी बट आदित्य लहान पटकन बँड के आर बोलतोय तुला पटकन एक second C H Y A T button.
रामकृष्ण दादा. तू तू जाय, तू जाय माझ्या लाईव्ह वरून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आदित्य जरा नीट राह, तू माझ्या लाईव्ह जाय. नाही बंद करणार तुझ्या का बापाचं जातं वर रे, नाही करणार बंद.
दोन हौशेरा पाटील माऊली दिलीप राव कहान जाने बटन.
काय नाही दादा.
तीन मेसेज पुनरावलो मेसेज स्मार्ट इंडिया आदित्य का रियाज बटन.
हो ना.
एक बट आदित्य लहान मिया मोबाईल ए एच ई पटकन band K R R R R R button.
नाही, थांब थांब.
सक्रिय करण्यास दोन आदित्य लहान एक minute M D Y button. दोन चॅट पर्याय आदित्य लहान.
थांब, तुझा कसं आहे आता?
बॉटम मेस मेस काढा ले च, नियंत्रक म्हणून जोडा. वापरकर्त्याला कालब या चॅनलवरील वापरकर्ता लपवा. यूट्यूब आदित्य लहान दोन स्मार्ट इंडिया अंधाला एच दो बटन. एक आदित्य लहान ला दिलीप मिसाळ हौशेरा पाटील माऊली रंगोली बटन.
हो दादा.
दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो ना, काय रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शे कॅप मा कॅप रि आठ स थ द सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला. मी काही घाबरत नसतो. Direct block.
दहा पाच आता पाहत आहेत तीन लाईक. The थ स आण र कॅ म कॅ श न च कलप्पा बेनगी नमस्कार दादा बटन एक बट स्मार्ट इंडिया गेलं दो भटकवो बटन.
नमस्कार क्लब दादा. गेला बाडकव, मी त्याला ब्लॉक केलं.
सक्रिय करण्यासाठी हे कल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कशात कलप्पा दादा तुम्ही? हो दादा, मी कोणाला बोलत नाही, काही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो म्हणतो बंद कर. त्याच्या का बापाचं चाललं?
निर्म शे कॅ मा कॅ र ग आ स थे अक पाच आता पाहत आहेत चार लाईक अ थे स आण कॅ कॅ श न च ब्रो टू लाफ चॅलेंज बटन.
धन्यवाद कलप्पा दादा लाईक केल्याबद्दल.
दो हौशेरा पाटील माऊली दिलीपराव का ब्रो चॅट पर्याय ब्रो टू लाफ चॅलेंज बटन.
हो भाऊ.
हौशेरा पाटील माऊली दिलीपराव काय झाले तू एवढा पिसाळलेला काय म्हणला तू तुला बटन.
तो म्हणतो लाईव्ह बंद कर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझा मोबाईल आहे, मी काय का तुला काही काम धंदा नाही का?
दो ब्रो चॅट पर्याय निर् शेअर कॅमेरा मा कॅ र ग आण स थे अ सात आता पाहत आहेत चार लाईक.
नमस्कार भाऊ. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. <laughs> हा, घाबरायचा प्रयत्न नका करा जो रे, तुम्ही तिकडे जायचं.
आघाट न बा थे आण ग र कॅ म कॅ श न च ब्रो लाडे button message message message.
Bro, जरा नीट बोलायचं.
Bro to laugh message smart India handicap माणसाला का वाईट हेट करते. दाख लपवा ब्रो चॅट पर्याय ब्रो लाडे बटन सूचीमध्ये आहे एकोणचाळीस आयटम.
हो ना दादा. लॅडे.
सक्रिय चॅट ने श कॅप मा कॅप ग आ स थेट बा सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. कसं असतं, मी कोणाला तंग करत नाही.
बा थेट स आणि र कॅ मा कॅ शे ने चॅट तीन ब्रो वा super button.
Thank you भाई.
तीन मेसेज पुनरा मेसेज पहा.
कैसे हो ब्रो?
ब्रो ब्रो तीन मेसेज स्मार्ट इंडिया फालतू मुलीला भगणारे लोक हे चीटे.
हो दादा, बरोबर आहे.
सक्रिय दाख लप चॅट स्मार्ट मेसेज पुनः तीन ब्रो वा super button.
Thank you भाई, thank you so मच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं दादा, मी तुमच्यासारखे मित्रमंडळींना बोलतो, मला काही कशाची हौस नाही. <laughs> आहे ते चालेल, काही कामधंदे नसते.
तीन मे स्मार्ट दाख लप चॅट कॅ म कॅ री आणि स थेट तेरा पाच आता पाहत आहेत सहा लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हं, थोडा वेळ आलो म्हणजे काय. हे काय करतात ते बॉम्बेडो ॲप नावाचं एक ॲप्लिकेशन असतं दादा, त्याने मेसेज पाठवतायचा प्रयत्न करते. मला माहिती मला माहिती ते बॉम्बे टॅप.
तेरा पाच आता पाहत आहेत सहा लाईक. थेट आणि ग र कॅ श ने चॅट प बॉटम चॅट सम चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय शब्द ल जगदीश डोकर ओम साई राम दिलीप दादा बटन.
ओम साईराम जग जगदीश दादा, ओम साईराम.
लपवा दा स्मार्ट इंडिया फालतू मुलीला भ दा लप जग लाईव्ह शक चॅट पर्याय जगदीश डोकर सात नंबर मटाडू केले चॅट पर्याय ने श म श न च हे स्मार्ट इंडिया टू शेतकरी एच का बटन.
धन्यवाद दादा. हो दादा, शेतकरीचे आपण,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण घरचे बघतात आपलं.
हे गीता नियंत्रक एन आय टी बोल बटन.
हो ना, खरंच ना का बाई, आलं ते त्याला ब्लॉक केलं म्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प ने श कॅ म कॅ रि ग आय स थे च अकरा आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा फटाफट.
प थे स आय क म श न च गीता नियंत्रक जगदीश एन दादा बटन सूचीमध्ये आहे चव्वेचाळीस गीता नियंत्रक लिखरा बटन.
जगदीश नमस्कार दादा, जगदीश दादा म्हणताय, लाईक करा म्हणतायत आपली लाडूताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कर सास तर स्मार्ट इंडिया दादा, ज्या महिलांच्या लाईव्हला जाते हे तिथं चांगले हे करतात आणि आमच्यासारख्याला म्हणतात बंद कर.
स्मार्ट इंडिया कौन गीता बटन.
त्या ताई आहे,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या म्हणत्या त्या मा पोराला म्हणून नीट बोल.
हेक भक्ती यादव बाय दिलीप बटन.
ओके भक्ती दीदी, का झालं भक्ती दीदी?
सक्रिय करण्यासाठी डबल राम देशमुख एखाद गान बोल बटन.
ओके दादा, रामू दादा नमस्कार, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो.
राम देशमुख एखाद गान बोल बटन.
हंसते हंसते हम हर एक सितम, तेरे मेरा तेरा साथ हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो.
जगदीश डोकर श्री स्वामी समर्थ गीता डीडी बटन.
श्री श्री स्वामी समर्थ गीता दिदी जगदीश दादा म्हणता.
सक्रिय करण्यासाठी तीन चॅट प नि श कॅ म कॅ आय स थे सात आता पाहत आहेत नऊ लाईक. थे आय कॅ म कॅ श नि च गुप्ताई डेअरी फार्म नेवासा.
नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे बावन्न आयटम.
गुप्ताई डेअरी फार्म फाउंडेशन वा.
सक्रिय कर गीता नियंत्रक ए एच ई मी दादा ऑन बटन.
आहे मी दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा डेअरीवर मग काय काय असतं मग श्रीखंड ते तुम्ही तयार नाही करत का?
गुप्त राम देशमुख मास बटन.
धन्यवाद रामू दादा. तुम्ही कुठून बोलतात राम दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे? चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा भावांनो, सर्वांना विनंती आहे.
तीन स्मार्ट इंडिया गीता कुट रहाटी टू बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्मार्ट इंडिया दादा म्हणतात गीता कुठं राहते तू? तुमचं नाव काय दादा?
हे एस जी आर मूळ नियंत्रक काय झाले बटन.
काय नाही हो दादा, त्या आदित्यचं माझं बिनसलं थोडं, दिलं त्याला काढून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो म्हणतो बंद कर लाईव्ह.
चॅट नि चॅट हे स्मार्ट इंडिया गौरव बटन.
गौरव का भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल हे चॅट नि श कॅ म कॅ ग आय स थे स पाच आता पाहत आहेत दहा लाईक.
ओके दादा. सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा लाईव्हला. काय रे ते काय केले जळतात राव, मी घाबरत नसतो.
सत पाच आता पाहत आहेत दहा लाईक. सतरा थेट आठ र म शेअर चॅट पर बॉट सम चॅट बॉट चॅट निवड रद्द केली आहे. टॉप यूट्यूब चॅट शक्त ला हे स्मार्ट इंडिया गौर हे ला श चॅट श कॅ र आ स थेट अ दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
हम्म.
अट थेट आठ र कॅ श चॅट गीता नियंत्रक एस एम आर टी घाट आर एच टी ई मी बटन सूचीमध्ये आहे सत्तावन्न आयटम.
हो का? इंग्लिश मधून.
एस जी आर मूळ नियंत्रक भाऊ परत आला बटन.
हो दादा परत आलो भाऊ थोडं, मला काय करमत नव्हतं काही नव्हतं, म्हणलं बाबा चालू करा परत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि श कॅमेरा सुरू करा बटन.
थोडा दहा पंधरा वीस मिनिटं करतो मी.
मा कॅम नि चॅट गीता नियंत्रक सग eyes purple crying eyes purple crying button सु चॅट नि श कॅम कॅ आणखी सम थेट एकोणीस सहा आता पाहत आहेत दहा लाईक.
Sagar रडते आपले लाडूताई. सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
एक थेट री कॅ कॅमे श निर chat Ravi big fan bro button सूचीमध्ये आहे एकसष्ट दोन एस जी आर मूळ नियंत्रक गीता face purple crying face purple crying but Ravi big fan bro button.
Thank you रवी भाऊ. दोघं रोडा रडा रडा. Thank you. कसा आहे रवी भाऊ तू?
सक्रिय करण्यास गुप्ताई डेअरी फार्म नेवासा दादा चेहरा दिसत नाही बटन.
अहो आबाळ आलेलं हो दादा, पुरा आबाळ आलेलं आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गीता नियंत्रक sage face purple crying face purple crying Bhakti Yadav Dilip छान महंतोगान बटन.
सहज रडू नका, रडू नका. Okay okay, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं भक्तीताई, घरी कसं आहे तुम्ही? तुम्ही सर्व कसे आहात?
गीता नियंत्रक सेज आईज पर्प गीता नियंत्रक फेस फ्युशर वाईड आईज फेस फ्युशर गुप्ताई डेअरी फार्म नेवासा पाऊस झाला का नाही बटन.
सहज रडू नका, रडू नका. नाही बाबा, नुसतं आबाळ तरंगून बसलेलं आहे, तरंगत आबाळ आहे नुसतं, आलं तर भुरभुरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, नाव लय भारी बस, भक्ती यादव. मला नाव आवडते बघ तसे, कारण की ना ते दे देवाचं नाव आहे सगळं भक्ती.
निर चॅट हे smart India Bhakti Facebook V R A H E काटू बटन.
हम्म, नाही दादा, कोणी फेसबुकवर नसेल दादा, जाऊ दे, आपल्याला काय करायचं प्रश्नाला I D घेऊन कोणाची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट निर श कॅमे म कॅ र आण स थेट पाच आता पाहत आहेत दहा लाईक थेट आण कॅ कॅ श न चॅट तीन एस जी आर मूळ नियंत्रक भक्तिगीत महाना बटन.
तुम्ही बोला इकडं. हम्म. Okay okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, <clears throat> एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
तीन चॅट प निर शे कॅम मा कॅमेरा बंद मा कॅ श चॅट तीन एस जी आर मूळ नियंत्रक गौरव आहे फेसबुकवरती बटन.
हो का?
हे स्मार्ट इंडिया वा button.
Thank you so much भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
हे एस एच तीन एच डब्ल्यू के अभि एकोणसत्तर आ आर बेसुर बटन.
अबे बे अभि बेसुरा नाही मी, जरा कमेंट नीट कर भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. स्मार्ट इंडिया सागर बेस का भाव बटन.
सागर बस का भाऊ.
सक्रिय करण्यासाठी हे गीता नियंत्रक सागर बटन.
आणि लाडू ताई म्हणते सागर.
सक्रिय करण्या एस तीन एस जी आर मूळ नियंत्रक face blue smiling face blue smiling button.
Thank you. Sagar भाऊ असतात, दोघं पण हसू राव तुम्ही.
चॅट पर नि श कॅ म कॅ री ग्री आणखी स थेट बावीस मी पाच आता पाहत आहेत दहा लाईक ब थेट स आणि ग्र र कॅ म कॅ श नि ती एस जी आर मूळ नियंत्रक गीता बोलशील फेस रेड रुपी आईज ब हे स्मार्ट इंडिया बटन.
ते गौरव भाऊ पण हसू राहिला आज. आज काय तुमच्या मनात आनंद आहे बरं? गीता आहे बोसे.
तीन एस जी आर मूळ नियंत्रक फेस ब्लू स्मार्ट हे एस जी आर मूळ नियंत्रक गीता बोलशील फेस तीन गीता नियंत्रक टूल की क्रिचे face blue स्मार्ट इंडिया भक्ती बोलशील बटन.
तुला काय करायचे? भक्ती बोलशील.
हे भक्ती यादव आम्ही खूप छान आहोत, तू कसा आहेस बटन.
मी ठीक आहे.
दोन गीता नियंत्रक स्मार्ट टू बोल बी एच टी I she button.
Smart तू बोल त्यांच्याशी.
सक्रिय करण्यासाठी गीता नियंत्रक फेस रेड रुपी eyes face red rupee eyes face red rupee eyes button.
अरे बाबा नका गाणं म्हणायला लावजो, लोक म्हणतात की मी बेसुरा गातो म्हणून.
Chat पर्याय नि शे कॅम म कॅ म कॅ श च ती एस जी आर मूळ नियंत्रक इतनी शक्ति हमें दे न दाता मन का विश्वास कमजोर हो न बटन.
हम्म, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन स्मार्ट इंडिया भक्ती माला पी एन विचार कॅसा ए हेची बटन.
हो का?
हे बट एस जी आर मूळ नियंत्रक गीत काय होत आहे बटन.
इतनी शक्ती ते एक वार पंखावरून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन गुप्ताई डेअरी फार्म नेवासा खूप छान दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय चॅट प नि श कॅ म कॅ आणि थेट चोवीस मी एक आता पाहत आहेत दहा लाईक थेट आठ र कॅ म कॅ न च दोन भक्ती यादव दादा तू खूप छान बोलतोस बटन.
Thank you.
Gita नियंत्रक स्मार्ट टू एम जे यशी बी एच एल बटन. भाग दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी नि चॅट गीता नियंत्रक सागर बोलेल टिक्यशी आयस पर्पल क्राईंग बटन सूचीमध्ये आहे एकोणनव्वद आयटम.
सागर बोलेल तुझ्याशी.
चॅट नि श कॅमे म रि ग्र आणि स थेट चो एक आता पाहत आहेत दहा लाईक.
अरे रे रे, या आबाळानं चेहऱ्याने दिसराल रे, प्रॉब्लेम असा आहे, पुरा आबाळाच आबाळ आलेला आहे, म्हणून लोकांना गैरसमज उराल राज.
पंच दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
बाय बाय मित्रांनो, बघू आपण.
प थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यू ती कॅम मा कॅम री.